tikkar Marathi या चॅनलवर मी शुभांगी सुक्रे आज पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आज सकाळ किंवा दुपारपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म भरले गेलेले आहेत. तर जास्त वेळ वाया न घालवता, कारण ऑलरेडी फॉर्मची संख्या आता झपाट्याने वाढते आणि काही जिल्हे असे आहेत की त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये संख्या फॉर्मची वाढत आहे. तर सुरुवात करूयात, बघूयात. सगळ्यात पहिले पोलीस शिपाई ठाणे शहर किती फॉर्म आलेत आतापर्यंत? चार हजार तीनशे सत्तर प्लस, सांगली सहाशे चौतीस प्लस, नवी मुंबई तीन हजार सहाशे एकोणपन्नास प्लस मुली, मुंबई लोहमार्ग नऊ हजार पाचशे सत्याऐंशी प्लस, अहिल्यानगर दोन हजार पाचशे शेहेचाळीस प्लस, पुणे कारागृह मुली सोळा हजार एकशे बहात्तर प्लस, त्याच्यानंतर नाशिक कारागृह बत्तीस हजार चारशे ब्याऐंशी प्लस, यवतमाळ चार हजार सहाशे चौपन्न प्लस, जालना पाच हजार चारशे अठरा प्लस, नाशिक ग्रामीण नऊ हजार सातशे सात प्लस, मुंबई चौऱ्याण्णव हजार तीनशे सत्त्याण्णव प्लस अर्ज आलेले आहेत. मुंबईमध्ये जास्तीत जास्त झपाट्याने संख्या वाढत आहे, त्यामुळे लाखावर पोहोचायलाही वेळ लागणार नाही. ठीक आहे, त्यामुळे असं म्हणूच नका की मॅडम तुम्ही चुकीची माहिती देताय किंवा कालची माहिती देताय वगैरे वगैरे, काहीच नाही. तुम्हाला माहिती एक एक दोन दोन मिनिटाला कितीतरी संख्या फॉर्मची वाढत आहे. त्यामुळे मला माहिती मी रेकॉर्ड करेपर्यंत जेवढा आकडा होता तेवढा मी तुमच्या समोर आणलाय. मुंबई शहर अठ्ठावीस हजार नऊशे ऐंशी प्लस मुली आहेत. मुंबई रेल्वे नऊ हजार सातशे सात प्लस, मीरा भाईंदर आहे टोटल सोळा हजार सहाशे एकावन्न प्लस, नागपूर कारागृह बत्तीस हजार चारशे पासष्ट प्लस, वर्धा चार हजार सातशे एकोणतीस प्लस, नागपूर कारागृह एक हजार दोनशे अडतीस प्लस मुली, बीड पाच हजार तीनशे त्र्याऐंशी प्लस. त्यानंतर आहे मुंबई कारागृह अठ्ठेचाळीस हजार सहाशे तीन प्लस, मुंबई कारागृह मुली आहेत सतरा हजार सहाशे त्रेसष्ट प्लस, नाशिक कारागृह त्रेचाळीस हजार सातशे ब्याऐंशी प्लस, नागपूर सात हजार तीनशे सव्वीस प्लस, हिंगोली सहा हजार दोनशे शहाऐंशी प्लस. आणि आता मोजकेच तीन साडेतीन दिवस फक्त मुलांच्या हातामध्ये राहिलेले आहेत, त्याच्यामुळे सगळेच उरले सुरले म्हणा, ज्यांचा काहीच अभ्यास झालेला नाहीये, ज्यांचा खूप सारा अभ्यास झाला पण वेट करतायत, आपल्याला जिथे फॉर्म भरायचा आहे तिथे किती मुलं फॉर्म भरतायत, हे ही सगळी मुलं आता जागी झालेली आहेत आणि फॉर्म भरतात, त्यामुळे अजून झपाट्याने फॉर्मची संख्या वाढणार आहे. ठीक आहे, हिंगोली झाला सहा हजार दोनशे शहाऐंशी प्लस, यवतमाळ पाच हजार तीनशे आठ प्लस, भंडारा नऊशे पंच्याहत्तर प्लस, जळगाव चार हजार तीनशे ऐंशी प्लस, कोल्हापूर नऊशे ऐंशी प्लस, परभणी तीन हजार सातशे त्रेपन्न प्लस, यवतमाळ एक हजार नऊशे बासष्ट प्लस मुली, अमरावती आठ हजार तीनशे सव्वीस. याच्यातली बरीच माहिती आपल्याला बॅचवाल्या मुलांनी दिलेली आहे. आज तर डायरेक्ट बॅचमध्ये शिकवत असताना दिली आहे, नाहीतर ते मला इन्स्टाला सेंड करतात, बट आज शिकवत असताना सांगितलं की मॅडम मी आज इथे इथे फॉर्म भरला आणि माझा अर्ज क्रमांक एवढा एवढा आला. ठीक आहे, अमरावती आठ हजार तीनशे सव्वीस प्लस, पुणे शहर नऊ हजार दोनशे त्रेसष्ट प्लस मुली, चंद्रपूर बारा हजार अडुसष्ट प्लस.
त्यानंतर चालक पालघर चालक पाच हजार तीनशे एकवीस प्लस, सिंधुदुर्ग चालक तीनशे पासष्ट प्लस, पुणे ग्रामीण चालक एकोणीस हजार पाचशे पंच्याहत्तर प्लस, पुणे शहर चालक सहाशे पासष्ट प्लस मुली, रायगड चालक चारशे पस्तीस प्लस मुली, नवी मुंबई चालक तीन हजार नऊशे पाच प्लस मुली, मीरा भाईंदर चालक आहे आठ हजार सहाशे सत्तावन्न प्लस एवढे अर्ज आलेले आहेत. त्यानंतर एस आर पी एफ आहे गट क्रमांक एक पुणे आठ हजार पाचशे तेरा प्लस, गट क्रमांक दोन पुणे चोवीस हजार त्रेपन्न प्लस, गट क्रमांक पाच दौंड नऊ हजार नऊशे सत्तावीस प्लस, गट क्रमांक सात दौंड तेवीस हजार दोनशे सत्तर प्लस, गट क्रमांक पंधरा गोंदिया तेवीस हजार पाचशे साठ प्लस, गट क्रमांक सोळा कोल्हापूर पाच हजार सातशे त्रेसष्ट प्लस, गट क्रमांक एकोणीस आहे कुसडगाव नऊ हजार सातशे पाच प्लस आणि नवीन झालेला गट क्रमांक वीस आहे वरणगाव. नवीन आहे म्हणून सगळे तिथंच फॉर्म भरतायत, कारण पेपर कसा येणार काय पहिलंच आहे ना, काहीच भीती नाही, काहीच नाही. अडतीस हजार चारशे तेवीस प्लस अर्ज तिथे आलेले आहेत. आणि आपला आहे बँड्समन छत्रपती संभाजीनगर बँड्समन पाचशे पासष्ट प्लस, यवतमाळ बँड्समन तीनशे त्रेचाळीस प्लस. तर ही माहिती आज सकाळ किंवा दुपारपर्यंत मला रेकॉर्ड करायच्या आधी जेवढी माहिती भेटली तेवढी मी तुमच्यासमोर आणलेली आहे. आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचंय की तुम्ही आज जर फॉर्म भरला असेल तर तुमचा अर्ज क्रमांक किती आलेला आहे. आणि फॉर्म भरत असताना एका गोष्टीची काळजी घ्या की आपल्या ग्राउंडची आणि लेखी परीक्षेची टोटल किती होतीये आणि ही टोटल आपल्याला इनफ आहे का आपण ज्या जिल्ह्यात फॉर्म भरतोय, कारण ह्या जिल्ह्यात आतापर्यंत एवढे एवढे फॉर्म आलेले आहेत, मग आपण तिथे सुरक्षित सेफ झोन मध्ये आहोत का, या सगळ्याचा विचार करून व्यवस्थित फॉर्म भरायचा आहे. आणि फॉर्मची डेट वाढेल या आशेवर बिलकुल बसू नका. नव्याण्णव टक्के खात्री आहे की फॉर्मची डेट वाढणार नाही, ठीक आहे, कारण ऑलरेडी आपल्याला एक महिना नाही तर वरती चार पाच दिवस एक्स्ट्रा भेटलेले आहेत, त्यामुळे शक्यता कमीच आहे की डेट वाढून भेटेल. त्यामुळे फॉर्म प्रत्येकाने भरून घ्यायचा आहे. Wish you all the best. Jai Hind.